सर्वप्रथम आभार मानतो की आम्ही आपणास बोलावलं आणि आपण इथं हजर झाला. भुसावळ शहरातील पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये गेल्या दोन ते तीन दिवसांपूर्वी आम्ही आंदोलन केलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना आम्ही गिरा वाटलेला होता. घराबद्दल जे पाणी प्रश्न या शहराचा कळीचा प्रश्न आहे. संपूर्ण शहर हे पाण्यासाठी सत्ताधाऱ्यांना बोलतोय, प्रत्येक नगरसेवकांना बोलत आहे आणि त्याबद्दल जनतेचा रोष आहे. अशा वेळेला अमृत योजना जी महत्वाकांक्षी योजना आम्ही या शहरामध्ये आणलेली आहे ती पूर्ण व्हावी म्हणून आम्ही फेज वन सुरू करून त्यातील पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण केलेली होती आणि फेज टू मध्ये जल जलशुद्धीकरण केंद्र असो की शेवटची जी पाण्याची टाकी असो ती आम्ही गेल्या तीन महिन्यापासून सतत सुरू ठेवलेली होती. पत्रकार बंधूंची चुकीची बातमी टाकली ती तीन महिन्यापासून काम बंद आहे, परंतु तसं नव्हतं. तीन महिन्यापासून जे काम सुरू होतं ते अचानकपणे या दोन तीन दिवसानंतर बंद पाहण्यात आलं बंद पाहण्यात आलं आणि त्याचा जाब आम्ही मुख्याधिकारी यांना विचारलेला आहे. याचा अर्थ असा होत नाही की आम्ही अडथळे आणतो आणि जर त्याचा अर्थ जर कोणी काढत असेल तर ते त्यांचे विचार त्यांना लागत. आम्ही असे विचारांना ठीक घालत नाही किंवा त्यांच्या कोणत्या धंद्यांना आम्ही कवडीची किंमत देत नाही. आणि असे जनतेच्या कामासाठी जर कोणी खोटे नाटे शंभरला आमच्यावर गुन्हे दाखल केले तर आम्ही आमचं जे व्रत घेतलेलं आहे किंवा जनतेच्या विकासाच्या कामात अडथळे आणणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारला. आमच्यावर शंभर टक्के झाल्या तरी चालतील, परंतु जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही कोणतेही मार्ग कोणत्याही मार्गे आंदोलन करू शकतो. नगराध्यक्षांनी किंवा कोणी आम्हाला अशा धमक्या देण्याचं काम नाही. त्यांनी जनतेचं हित कशात आहे ते बघावं. त्यांचे कालच्या पत्रापेक्षा तुम्ही बघितलं असेल की त्यांना जेवढं सांगितलेलं होतं फक्त तेवढंच ते बोलत नाहीत. माझी अशी इच्छा आहे की त्यांना भुसावळकर दिलेला आहे आणि त्यांचं स्वागत करतो. एक महिला म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल आभा आदर आहे, परंतु त्यांनी त्यांच्या स्वतःचा निर्णय घ्यावे. कोणीतरी काहीतरी सांगेल त्या पद्धतीने.
शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठीच आम्ही ते आंदोलन केलेलं आहे. आणि जी पाण्याच्या टाकीचं जागा बदल्याच्या संदर्भामध्ये विचार होतोय तर ती जागा अगोदर ती संतोषी माताच्या समोर होती, परंतु पीएमसीने किंवा सर्वांनी निर्णय घेऊन ती जागा कमी पडत होती. त्याच्यामुळे संतोषी माता मंदिराला सुद्धा एवढं जुनं पुरातन मंदिर आहे त्याला सुद्धा व्यत्यय येणार होता, म्हणून नगरपालिकेने त्यांच्या स्तरावर तो निर्णय घेऊन ती जागा बदलवलेली आहे. दोन हजार एकोणीसशे शहाण्णव अठ्ठ्याण्णव पासून तर दोन हजार सोळा पर्यंत मधला अडीच वर्षाचा कारकीर्द गेली तर ह्या नगरपालिकेत कोणाची सत्ता होती आणि कोणी कोणते प्रश्न मार्गी लावले. सोळा पासून तर एकवीस पर्यंत भारतीय जनता पार्टीची सत्ता होती, भारतीय जनता पार्टीने अमृत योजना आणली. या अगोदर या शहराची पाणी पुरवठा योजना एकोणीसशे सत्तावन्न सालची आहे. आतापर्यंत पाण्याच्या संदर्भात कोणत्या सर सत्तेने निर्णय घेतलेला नव्हता. नगराध्यक्ष होते की
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.